नमस्कार, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेले आहे तांदळाचे पळी पापड. खूप छान फुलून डबल होतात आणि खुसखुशीत पण होतात. किती छान झालेले आहेत, करकर असा आवाज पण येत आहे. त्यासाठी मी या ठिकाणी घेतलेले आहेत दोन ग्लास तांदूळ. तांदूळ जे आहेत ते मी एक दिवस आणि एक रात्रभर भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी सकाळून तीन चार पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी लगेचच थोडं थोडं करून मिक्सरला फिरून घेणार आहे. त्याआधी आपल्याला पाण्याचा आदन ठेवायचा आहे. तर मी इथं दोन ग्लास तांदळासाठी तीस ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि हे पाणी जे आहे ते छान अशी उकळी येऊ देणार आहे मी आणि त्यातलं थोडंसं पाणी बाजूला काढून घेणार आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला टाकाय लागणार आहे पांढरे तीळ. तीळ जे आहेत ते मी भिजत घातलेले आहेत. भिजत ह्याच्यासाठी घातलेले आहेत की पापडाला कलर जे आहे ते पिवळसर येणार नाही. काय होईल, तिळाचं जे पिवळं पाणी आहे ते निघून जाईल आणि पापडा अगदी पांढरा शुभ्र बनेल. आपण जेव्हा तांदूळ भिजू घालतो त्यावेळेस एक वेळेस तरी का होईना आपल्याला तांदळातलं पाणी बदलायचं आहे. त्यामुळे काय होईल, तांदळाला वास येणार नाही. आणि आपल्याला जे तांदूळ आहेत ते लगेचच्या लगेच मिक्सर वाटं दळून घ्यायचे आहे. खूप छान असं बारीक दळून घेतलेलं आहे मी आणि पाण्याला पाहणार आहे मी, छान अशी उकळी पण आलेली आहे. आता ह्याच्यामधलं मी पाणी जे आहे ते काढून बाजूला ठेवणार आहे काही, आणि नंतर लागत तसं आपल्याला पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर सर्वप्रथम मी ह्याच्यामध्ये आदनामध्ये तांदळाचं मिश्रण केलेलं आहे ते टाकून मस्त असं फिरवून घेणार आहे. अगदी थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला, गाठी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. गाठी जरी झाल्या तर आपण त्याला नंतर पळीच्या सहाय्यानं फोडून घेणार आहोत. आणि आता आपल्याला नंतर जसं पाणी लागेल त्याप्रमाणे आपण पाणी जे आहे त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि हे चीक जे आहे तांदळाच्या पिठाचा चाळीस मिनटं मी मंद आचेवर शिजून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होईल, पापड जे आहेत ते असं मस्त कडक होतील, पडले तर असे ठिसूळ पण होणार नाहीत. आपल्याला हे वर्षभर टिकवायचे आहेत तर तांदळाचं चीक जे आहे ते खूप छान असा शिजला पाहिजे. नाही शिजला तर ह्याचे तुकडे पडतील. तर मला शिजून घेण्यासाठी चाळीस मिनटं लागलेले आहेत. खूप छान असं शिजत आलेलं आहे. त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये काही सोडा वगैरे असं टाकत नाही आहे. आणि शिजून जेव्हा गॅस बंद करायचा असतो त्यावेळेला मी तीळ टाकणार आहे. तीळ पण धुवून घेणार आहे. त्यामधलं पाणी पिवळसर जे आहे ते निघून जाईल. तुम्हाला जर जिरे टाकायचे असतील तर जिरे पण ह्याचप्रमाणे टाकायचे. जिऱ्यामधलं पण पिवळसर पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे पान आपला पापड जे आहे ते पांढरा शुभ्र होईल. आणि मी ह्या ठिकाणी तांदूळ जे आहेत ते रेशनचे वापरलेले आहेत. मस्त आता हे चीक जे आहे फुलून वर आलेलं आहे. आपल्याला सारखं असं पळीच्या साहाय्यानं हलवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, चीक जे आहे ते बुडाला चिटकणार नाही. तर आता मी झाकून ठेवणार आहे आणि अधूनमधून आपल्याला उघडून पण पाहायचं आहे. मस्त असा चीक जे आहे ते चिकट छान असं झालेलं आहे आणि मस्त असे बबल्स पण येत आहेत. तर ह्याचा अर्थ असा आहे की हा चीक जे आहे ते शिजून तयार झालेला आहे. आणि मी ह्याचे जे पळी पापड आहेत ते मी वरगच्चीवर टाकणार आहे. खूप छान असा शिजल्यामुळे मी नंतर तीळ टाकलेले आहेत. तीळ टाकून आता आपल्याला फिरून घ्यायचं आहे. सर्वकडे मिसळल, ह्या तीळ मिसळतील ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. खूप छान झालेला आहे, चिक पण खूप छान झालेला आहे. असं फार असा पातळ पण नाही झालेला नाही आहे आणि फार काय असा घट्ट पण नाही आहे. आता मी ह्याला पळीच्या साहाय्याने पापड जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. मोबाईल फारच हीट होत होता त्यामुळे माझा काही सूट झालेलं नाही आहे पळीनं घालले घातलेले पापड. खूप छान असे पापड बनवून तयार झालेले, अगदी पांढरे शुभ्र. आणि दोन दिवस उन्हात ठेवल्याच्या नंतर पापड बनवून तयार झालेले आहेत. तर आता तुम्ही पाहू शकता किती छान असा पांढरा शुभ्र कलर आलेला आहे पापडाला.
मस्त झालेले आहेत आणि ठिसूळ मस्त असे कडक झालेले आहेत. अजिबात एकही पापड जे आहे माझा तो तुटलेला नाही आहे काढते वेळेस. आणि तेल गरम झालं की आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही दुप्पट प्रमाणात फुललेला आहे आणि चव जर म्हणसाल तर खूपच अशी भन्नाट झालेली आहे. अगदी आपण बाजारमधून आणतो मुरकुल वगैरे दुकानातून किराणाच्या, त्याचप्रमाणे याची चव झालेली आहे. एक एक करून मी आता सर्व पापड तळून घेणार आहे. तेल तापल्यामुळे पाहू शकता तुम्ही किती छान असे फुललेलं आहे पापड. तर प्लीज माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. अशाच मी नवनवीन रेसिपी घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. म्हणून तर म्हणत असते मी, स्वस्त खा आणि मस्त राहा. चला तर मग आता मी एका ताटामध्ये हे सर्व पापड काढून घेणार आहे आणि आमचे पापड खाण्यासाठी तयार झालेले आहेत. खूप छान असे पापड बनवून वा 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 खूप छान झालेले आहेत आणि टेस्ट तर खूपच भारी झालेली आहे. भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.